खूप घाणेरडे वर्तन करतो आहे महिलासोबत आणि काही महिलांना जास्त पेमेंट मानधन टाकतो आणि काही आमच्यासारख्याला कमी मानधन टाकतो. कितीही काम केलं तरी खूप कमी मानधन टाकतो आणि म्हणतो की माझं कोणीच काय वाकडं करू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या महिला घरी 4-4 महिने बसून येतात त्याला पण आमच्यापेक्षा मानधन जास्त पडतं आणि आम्हाला कमी पडते. सर, माझं नाव प्रभावती सावंत. मी कावलगाव आमचं गाव आहे आणि कावलगाव प्रभाग पण आहे आमचा. आमच्या कावलगाव प्रभागामध्ये 11 गावं आहेत. 11 गावामध्ये आमच्या कमी भरती 23 CRP आहेत. तर 23 CRPपैकी ते काही आता काही लोक स्वतःला विकून घेणारे पण असतात, तर त्यापैकी काही जणी अशा असतीलही. आणि तो म्हणतो की माझ्यासोबत चांगलं राहा, माझ्यासोबत चांगलं राहिलं तर तुमचा फायदा होईल आणि माझ्यासोबत जर क्रॉस राहिलं तर तुमचं नुकसान होईल. वरचे सर कोणीच काय करणार नाहीत मला, वरचे सर मला कोणीच काय करणार नाही, तुम्ही कुठेही गेले तर तुमचं काहीच होणार नाही, तुम्ही फक्त माझ्यासंग चांगलं राहा. ही थोडक्यात धमकी किंवा ब्लॅकमेल वाटते मला. असंच तो करतोय आमच्यासोबत आणि आम्हाला खूप
नाही नाही याचे नेमके याचे कारण काय?
कारण काहीच नाही सर, त्याच्यासोबत चांगलं राहायचं म्हणे. चांगलं कसं की त्यालाच विचारा तुम्ही, आणि चांगलं याचा अर्थ काय आहे ते म्हणते त्या एक्स ताईसारखं तुम्हाला राहता येईना झाले. काही एक्स ताई त्याच्यासोबत काही राहत असतील क्लोजमध्ये, तर तसं ते म्हणताय की तुम्ही पण असं त्या एक्स ताईसारखं राहा आम्हाला. सर सगळे काही स्वतःला विकून घेणारे नसतात, काही लोक इमानदार असतात, प्रामाणिक असतात. आणि सर, मी 2013पासून ICRPचं काम करते. तर मी माझ्या गावामध्ये 20 गटाची स्थापना केलेली आहे. एक एका बाईला स्वतः फील्डवर जाऊन तिला समजावून सांगून त्यावेळेस गट करणं खूप अवघड होतं, पण त्यावेळेस केलेले आहेत मी गट. आता त्याच्यातले 4-5 थोडे विस्कळीतही झाले, तर 10 घरच्या 10 महिला एकत्र राहायला किती हे अवघड असेल. आणि आम्ही तेवढ्याला कवर करतो म्हणजे आमच्यामध्ये काहीतरी क्षमता असेल ना, कला असेल, आमच्यामध्ये कौशल्य असेल. आणि दुसरी गोष्ट, हा म्हणते की तुमचेच काही गट बंद पडले तर अरे बाबा पडलेत, मग त्या महिला जर पैसे भरत नसलेत का मी माझे स्वतःचे घरचे भरू का? काही महिलांचे नवरे म्हणतात बाहेर जायचं नाही, घराच्या गटमीट काय करायचं नाही, कोणती मिटिंग घ्यायची नाही, कुठं मिटिंगला बाहेर जायचं नाही. काही जण दारुडे असतात, ते म्हणतात अजिबात गटामिटात जायचं नाही. आता असले प्रॉब्लेमही असू शकतात ना, मग त्या महिला कशा येणार गटामध्ये? असलेलाही गट बंद पाडून टाकायले आता ते बदबद मारायले, तर तेवढ्यापेक्षा गट त्यांनी बंद केलेलाच बरा ना. कोणाचं बदबद नवऱ्याचा मार खाजीस तोर, त्यांच्या घरात भांडण होजीस तोर, ती 100 रुपयाची बचतच नसलेली बरी. मग काय करणार आता, त्याला इलाजच नाही ना दुसरा. आणि दुसरी गोष्ट, हा माणूस असे असलेले चाळे करताय.
5 महिन्याचं मानधन आमचं.
5 महिन्याचं मानधन 3000 रुपये किंवा 5000 4000 टाकते.
आमचेच 5-6 जणीचे टाकले.
5-6 जणीचेच आम्हाला टॉर्चर करताय आणि आमच्यावरच हे करते. बाकीच्या 23 जणीमध्ये 6 जणीला तर सारखा आम्हाला टॉर्चर करते. काही पण बोलतंय, कसा पण वागतंय आणि भसभस बस बोलतंय आणि आम्हाला की नाही खूप रडवत आहे सर, टॉर्चर करते, खूप वाईट तऱ्हेने टॉर्चर करते.
संगीता कळसे.
मोठ्याने थोडं.
माझं नाव संगीता कळसे. मी सर मार्चला जॉईन झाले कृषी सखी म्हणून. आम्हाला कामाचं कसल्याच प्रकारचं ज्ञान नाही आणि आमची ट्रेनिंगही झाली नाही. आणि सरांचा दबाव असा आहे की तुम्ही काम करा, काम करा. नेमकं काय करा ते आम्हाला माहीत नसताना सर आम्हाला बोलायलेत म्हणजे असं काही घाण शिव्या वगैरे दिल्या नाहीत काही, पण असंच त्रास देणं. आणि हां, आणि मी सर माझ्या बाळाची तब्येत बरोबर नाही म्हणून मी रजा टाकली होती एका दिवसाची.
मोठ्या आवाजात.
तर त्याच दिवशी सरांनी फोन लावला की तुम्ही काम सांगितलं आणि आम्हाला त्या दिवशी ऑफिसला बोलवलं होतं आणि मी त्या दिवशी रजा टाकली. त्याचा त्या दिवशीच फोन आला की तुम्ही काहीतरी बहाणा करता आणि रजा टाकून देता, तुम्हाला काम करायचं नसेल तर सांगा, नाहीतर हे करून टाका, राजीनामा द्या.
राजीनामा.
सर तब्येत बिघडणं हे काय सांगून येत असते का? आणि ते म्हणतात अगोदर 4-5 दिवसांना अगोदर रजा टाकायची. असं जर होत असेल तर काय सांगा बरं सर, मला हे योग्य वाटत नाही. आणि मला एकच म्हणायचं आहे, आमच्या पेमेंट व्यवस्थित करा. 6,000 आमचं काही भागत नाही सर. आम्ही खूप गरीब घरचे आहेत, आम्हाला छोटे छोटे लेकरं आहेत, आम्हाला दुसरं काही काम नाही, काय नाही.
6,000 तर पडत नाही.
आणि 6,000 तर पडत आहे ना. असं 7 महिन्याला 8 महिन्याला जर पेमेंट होत असेल तर आम्ही काय करायचं? आम्ही भीक मागायची का? आमचे लहान बाळं कसे जगवायचे आम्ही?
6,000 टाकली म्हणा.
प्रभाग समन्वयकाच्याच हातात.
पेमेंट करणं CCच्या हातात असते सर.
त्यांच्याच हातात असते.
आम्हाला वेळेचं बंधन करा आणि आम्हाला पेमेंट वाढवा, पेमेंट वाढवा. आम्हाला एक कमी भरती आमचा असा उदरनिर्वाह व्हासारखी तरी पेमेंट द्या आणि आमचा टायमिंग ठरवून द्या, आम्ही काम करू सर.
नमस्कार सर, माझं नाव ज्योती देशमुख. मी CRP म्हणून कार्यरत आहे सर. सर नेहमी प्रभाग समन्वयक जे आहेत ते नेहमी बर्डन देतात सर आम्हाला कामाचं, हे करा ते करा. एखाद्या मोठ्या कर्मचाऱ्याला, शासकीय कर्मचाऱ्याला 50-40 हजार रुपये पेमेंट असून तो एवढी कामं करत नसेल तर आम्ही ग्राउंड लेवलला खूप काही सर्वेचे वगैरे, पुन्हा प्रत्येक घराघराला भेट देणे, प्रत्येक बाईला उत्सुक करणे, एवढं म्हणजे काही जोक नाही आहे सर. आणि सर मग आम्हाला त्रास एवढा होते की सर आमचे मानधन व्यवस्थित करत नाहीत आणि आम्ही खायचं काय मग? आम्ही पूर्ण वेळ जर अभियानाला देत असतील आणि आम्हाला जर मानधन व्यवस्थित नसेल तर मग आम्ही खायचं काय? हा प्रश्न आहे सर. इथं कुठेतरी आळा पडला पाहिजे त्याला.
टॉर्चर करायसारखं बोल.
आणि टॉर्चर करायसारखं ते बोलतेत, धडधड करून बाया आम्ही पूर्ण रडतो, आम्हाला खूप त्रास होते. एखादा जरी गडे माणसानं जर वेगळा शब्द बोलला ना तर बाई खूप भावनिक असते आणि त्यामुळं भावूक होऊन ती रडते सर. मग सर माझी मागणी अशी आहे की प्रभाग समन्वयक आहे तर ते काय करतात, एखादी CRP म्हणजे त्यांच्या अळाशातली बघून त्यांच्या हातामध्ये मानधनाचे आमचे प्रपत्र तर असतातच, पण जी पेमेंट मानधन शीट असते ना ती काय करतात, एका अमुक अमुक CRPच्या हातात देतात, फोन लावतात वरून आणि म्हणतात की फलाने तू ह्या CRPला इतकं मानधन कर, तू त्या CRPला इतकं मानधन कर आणि ती सीट बँकेत जाऊन दाखल कर. हे योग्य आहे का सांगा? मला हे योग्य वाटत नाही सर.
हां, याची जो की सर ह्याला आळा झालाच पाहिजे सर, नाहीतर वेगळं काही पाऊल उचललं जाईल.
हे खरंच आहेत का?
हे खरंच आहेत आरोप, सगळे खरे आहेत. आणि ते म्हणतात की मी नाही असं केलं, कारण तर त्याच्यातल्या 4-5 महिला त्यांच्या जवळच्या आहेत आणि त्या असं त्यांचं कवर बनल्यासारखं त्या बनवून राहिलं. हां, हमेशा सर, प्रत्येक वेळेला हेच होते.
हमेशा कवर बनतात सर.
आणि आम्ही जे खरे असून आम्ही एवढं जीव तोडून कामं करतो तरी आम्हाला कुठंच काही न्याय मिळत नाही.
इतिहासात आपण पाहिलेलंच आहे की खऱ्याच्या बाजूला खूप एकटाच असलेला आहे आणि खोट्याची खूप मोठी फौज होती, जशी की महाभारतात होती आणि आपल्या रामायणामध्ये होती, तर तसंच झालेलं आहे.
सर आता आमच्यामध्येच काही CRPंचे नवरे आहे ना दारू पितात, हे एक शोक झाला आहे, पण अतिप्रमाणात पितात. मग त्यावेळेस त्या बाईच्या घरामध्ये ती जर त्या 5-6 हजार रुपये मानधनावर जर धगवीत असेल आमच्यासारखी माझ्यासारखी CRP, तर बाकी महिलांनी कसं करायचं सर? हां, आणि हे मानधन पण व्यवस्थित आम्हाला पडत नाही सर. 5 महिन्याचं मानधन मला आज 4,000 रुपये पडले. काय मी 700 रुपये महिन्यानं होते का? 6,000 रुपये मानधनातलं कोणीकडे गेलं? आणि प्रवास भत्ता तर नाहीच. हां, ह्याच्यावर
आणि दुसऱ्या प्रभागामध्ये चुडावा प्रभाग आहे आमच्या लागूनच, तर त्या प्रभागामध्ये 5 महिन्याचं मानधन 16,600 रुपये केलं सरांनी आणि ह्यांनी 15,000 आम्हाला 4,000, 5,000, हिला 6,000 असं केलं आहे आम्हाला 16,600मध्ये.
मानधन आमच्या प्रभाग समन्वयकांना
आम्हाला जर इथं न्याय नाही मिळाला तर आम्ही इथं उपोषण करूच सर. पेट्रोलचे डब्बे घेऊन वतून घेतील आम्ही. हां, आम्ही ही वॉर्निंग देत आहोत. आम्ही इथंच थांबणार नाहीत किंवा इथंच शांत बसणार नाहीत. आम्ही पुढं पण आम्ही हे करणारच आहे ते CO मॅडमकडं वगैरे. आणि हा माणूस इथं नको आहे आम्हाला, याचं वर्तन चांगलं
पहिली वेळेस पण दिली होती ॲक्शन रश्मी खांडेकर मॅडम,
ॲक्शन एक घेतली होती रश्मी खांडेकर आणि जिल्हा व्यवस्थापक दीपक दहेकडं. त्यांनी
ते फेटाळून टाकली.
त्याला काही पाबंद करायच्या ऐवजी त्यांनी आम्हालाच अपशब्द वापरले आणि त्यांनी काहीच केलेले नाही. माझ्या पोराला काही नका म्हणू म्हणली ती रश्मी खांडेकर आणि तिनं त्याला सपोर्टच केला, म्हणजे असाच वाघ महिलासोबत असाच त्याचा अर्थ होते. आणि दुसरी गोष्ट, आता पण आम्ही CEO मॅडमकडं जाणार आहेत आणि तिथंही जरी न्याय नाही भेटला तर आम्ही विभागीय स्तर आणि आमच्या मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस आमचे लाडके भाऊ त्यांच्याकडं पण आम्ही जाऊ. धन्यवाद.